सर्वच नामवंत कंपन्यांचे मोबाईल आणि टीव्ही माफक दरात मिळण्याचं gadhinglaj मधील एकमेव ठिकाण म्हणजेच न्यू वसुंधरा कम्युनिकेशन. ST stand पासून हाकेच्या अंतरावर असणारं भव्य वातानुकूलित दालन. सर्व प्रकारच्या फायनान्सची आणि तुमच्या सोयीनुसार EMI ची सोय. निव्वळ विक्री नव्हे तर विक्री पश्चात सेवा आणि दुरुस्तीही एकाच छताखाली. एक वेळ न्यू वसुंधरा कम्युनिकेशनला अवश्य भेट द्या.
18 वर्षे देश सेवा केल्यानंतर गडहिंग्लजकरांची सेवा करण्याच्या उद्देशाने gadhinglaj नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये कुमार पाटील उतरलेले आहेत आणि त्यांच्याबरोबर चैत्रा काशीनाथ गवळी यांनी देखील फॉर्म दाखल केलेला आहे. कुमार पाटील आहेत आपल्यासोबत. काय सांगाल, 18 वर्षे तुम्ही देश सेवा केला आणि आता निवडणुकीमध्ये उतरलेला आहात गडहिंग्लजकरांची सेवा करण्यासाठी?
नमस्कार. होऊ घातलेल्या gadhinglaj नगरपालिका निवडणूक 2025 साठी मी कुमार पाटील व कुमारी चैत्रा गवळी या दोघांनी प्रभाग क्रमांक 3 बनवून उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. या ठिकाणी सामाजिक क्षेत्रात काम करत असताना प्रभागातील समस्या, कोणतंही पद नसताना मी 2020 पासून शासकीय पातळीवर विविध निवेदनं देऊन ते सोडवण्याचा प्रयत्न केला आहे व त्यासाठी लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ मानले जाणारे पत्रकार व डिजिटल मीडिया यांचं मोलाचं सहकार्य मला मिळालं आहे. त्याचबरोबर सैनिक संघटनेच्या माध्यमातून अनेक कामे झालेली आहेत. या सर्व बाबींचा पाठपुरावा घेऊन मी प्रभागासाठी वेगळं एक कार्य, सामाजिक कार्य करण्याचं ठरवलं आहे.
प्रभाग क्रमांक 3 मधून मंत्री हसन मुश्रीफ यांचे स्वीय सहाय्यक आणि राष्ट्रवादीचे मुश्रीफ साहेबांचे विश्वासू कार्यकर्ते म्हणून ओळखले जाणारे अमर मांगले यांच्याशी तुमची फाईट होणार आहे.
नक्कीच या ठिकाणी समोरील प्रतिस्पर्धी या ठिकाणी मी त्याला अशी उपमा देऊ शकतो, ही लढाई जनशक्ती विरुद्ध धनशक्ती असणार आहे. यामध्ये मी माजी सैनिक तर आहेच, आजपर्यंत केलेल्या सामाजिक कार्याच्या बळावर एक प्रामाणिक जनसेवक या नात्यानं सर्वसामान्य लोकांच्या ज्या सर्वसामान्य गरजा असतात त्यासाठी मी लढा देणार आहे आणि त्यांच्या ज्या अडीअडचणी आहेत त्या शासन दरबारी सोडवण्याचा पुरेपूर प्रयत्न करणार आहे. या ठिकाणी मला विश्वास आहे. या ठिकाणी भाजप, जनता दल व जनसुराज व त्याचबरोबर शिंदे गट अशा या आघाडीच्या माध्यमातून माझी उमेदवारी फायनल आहे. या माध्यमातून मी निवडणुकीला सामोरे जात आहे.
प्रभाग क्रमांक 3 मधून अमर मांगलेंच्या विरोधामध्ये लढाई लढण्यासाठी ते सज्ज झालेले आहे. त्यांच्याबरोबर चैत्रा गवळी जी आहे ही उच्च शिक्षित आहे. या निवडणुकीला सामोरं जात असतेवेळी सर्वसामान्यांच्या आणि वार्डातील प्रश्नांची जाण असणारी म्हणून चैत्रा गवळीकडे पाहिलं जातं. काय सांगशील चैत्रा, तू फॉर्म भरलेस प्रभाग क्रमांक 3 मधून, काय काय समस्या आहेत आणि त्या समस्या कशा मार्गी लावशील आणि काय व्हिजन घेऊन प्रभागामध्ये निवडणूक लढतेस?
नमस्कार, मी कुमारी चैत्रा काशीनाथ गवळी, प्रभाग क्रमांक 3 मधून उमेदवार म्हणून लढू इच्छिते. आतापर्यंत जे काही पाहिलेलं आहे वार्डमध्ये, म्हणजे आतापर्यंत काही डेव्हलप झालेलं नाही आमच्या प्रभागामध्ये. 5 वर्ष झाली जे कोण आतापर्यंत नगरसेवक होऊन गेले त्यांनी एकदाही फिरकून बघितलं नाही. आता इथे सार्वजनिक आमच्या इथे शौचालय, त्या शौचालयाची दुरवस्था इतकी वाईट झाली आहे की त्यांनी काही बघितलंच नाही अजिबात. आता बिलावर वसत असेल तिथून जो रोड आहे तो गवळीवाडा हनुमानचं मंदिर आमच्या तिथे पण रोड आहे, तिथून असा जो रोड आहे ते म्हणजे सगळे खड्डे वगैरे पडलेले आहेत, काहीच डेव्हलप केलेलं नाही आहे. मांगलेवाडी असेल, कदमवाडी असेल, लाखीनगर असेल, पाटीलवाडा असेल, काहीच म्हणजे असं सुशोभीकरण काहीच केलेलं नाही आहे. वॉर्डमध्ये ज्या काही महिलांच्या समस्या असतील त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी मी तत्परतेने काम करेन. विद्यार्थी असतील, विद्यार्थिनी असतील, त्यांना अभ्यासिकेची सुविधा करून देईन. स्पर्धा परीक्षांचं मार्गदर्शन मी स्वतः करेन. वयोवृद्ध जे काही लोक असतील त्यांना म्हणजे शासकीय ज्या काही योजना असतील त्या मी त्यांच्यापर्यंत पोहोचवेन प्रत्यक्षपणे. ज्या काही महिलांचे बचत गट असतील त्यामध्ये सेल्फ हेल्प ग्रुप्स मजबूत करणे, महिलांचं जे काही आरोग्य असेल त्याकडे मी लक्ष देईन. आता बिलावर वसाहत आहे, तिथून ते हनुमानचं मंदिर आहे, तिथे एक आमचं म्हणजे पूर्वीपासूनच एक हनुमानचं मंदिर आहे, त्याचं जीर्णोद्धार करायचं आहे. कदमवाडीमध्ये सुद्धा एक हनुमानचं मंदिर आहे, तिथं सुद्धा ते करायचं आहे. राष्ट्रीय उद्यान असतील वगैरे त्यांचं सुशोभीकरण करायचं.
प्रभाग क्रमांक 3 मध्ये ज्या काही प्रलंबित समस्या आहेत, जे काही प्रलंबित कामे आहेत ते पूर्ण करण्याच्या उद्देशाने ही निवडणूक लढवण्याचा निर्धार आम्ही दोघांनी केलेला आहे, असं चैत्रा गवळी यांनी सांगितलेलं आहे. तर सैनिकाच्या माध्यमातून किंवा देशसेवा करून आल्यानंतर इथे gadhinglajमध्ये विविध समस्यांना किंवा विविध प्रॉब्लेम्स जे आहेत सर्वसामान्य लोकांचे, त्यांना फेस करताना किंवा त्यांना न्याय मिळवून देताना आजवर कुमार पाटील यांना पाहिलेलं आहे आणि आता आपण निवडणुकीच्या रणांगणामध्ये त्यांना पाहतोय. लोकांनी देखील आपल्याला अशीच सेवा करण्याची संधी द्यावी असं आज फॉर्म भरल्यानंतर लाईव्ह टुडे मराठीच्या माध्यमातून कुमार पाटील आणि चैत्रा गवळी यांनी सांगितलेलं आहे. gadhinglajहून लाईव्ह टुडे मराठीसाठी nitin more.